जय हिंद, वंदे मातरम. तर मित्रांनो, तुम्ही ज्या भरतीची आतुरतेने वाट बघत आहेत त्या भरती आलेल्या आहेत. टॉप सिलेक्शनच्या 2-3 डिपार्टमेंटमध्ये या भरती निघलेली आहेत. तर आपण आज बघणार आहेत SSC top selection commission यामध्ये 2423 जागांची भरती निघलेली आहे आणि ही जी भरती आहे ही टॉप सिलेक्शन कमिशन मार्फत घेतली जाणारी परीक्षा आहे. ही परीक्षा पास झाल्यावर तुम्हाला चांगल्या पद्धतीने नोकरी ही लागत असते. आपण भरपूर भाऊ आणि बहिणी जी मेगा भरती निघते टॉप सिलेक्शनची, ज्या 60,000, 50,000, 30,000 अशा मोठ्या वॅकन्सी असतात त्यामध्ये अर्ज करत असतो. पण अशा ज्या छोट्या जागांमध्ये ज्या कमी लेवलच्या जागा असतात यामध्ये अर्ज करत नसतो. तर आपण या भरतीबद्दलची सर्व माहिती मी इन्फॉर्मेशन मी देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही आज आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. मी आहे योगेश सोनार आणि आपण बघतायत Khandeshi A2Z Guide ही यूट्यूब चॅनल. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे पण आपले महाराष्ट्रातील गरजवंत विद्यार्थी आहेत, ज्यांना नोकरीची गरज आहे, जे सरकारी जॉबला अप्लाय करतात, शोधतात, अशा भाऊ आणि बहिणींसाठी हा एक छोटासा मी प्रयत्न करत आहे, जेणेकरून जे पण भाऊ आणि बहिणी सरकारी नोकरीमध्ये अप्लाय करण्यासाठी प्रयत्न करत असणार त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून थोडं मार्गदर्शन भेटेल आणि मोटिवेशन होऊन ते चांगले फॉर्म भरतील, अभ्यास करतील आणि कुठेतरी सरकारी नोकरीला लागतील. हा याच्या मागचा उद्देश आहे. तर आज आपण बघणार आहे टॉप सिलेक्शन कमिशन यामध्ये 2423 जागांची भरती निघलेली आहे. ती भरती टोटल 15 पदांवर होणार आहे, म्हणजे 15 पोस्ट असणार आहे. त्या 15 पोस्टच्या टोटल जागा असणार आहे 2423. तर यासाठी क्वालिफिकेशन असणार आहे 10वी, 12वी, पदवीधर किंवा तुम्ही इंजिनिअरिंग डिप्लोमा यापैकी तुमचं कुठलंही एक शिक्षण झालं असेल, 10वी, 12वी, पदवीधर आणि इंजिनिअरिंग डिप्लोमा यापैकी तुमचं कुठलंही एक क्वालिफिकेशन झालं असेल, शिक्षण झालं असेल आणि तुम्ही यामध्ये अर्ज करतायत तर तुमचा अर्ज हा सबमिट होणार आहे. फक्त एक यामध्ये एक अडचण आहे, ते मी आपल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ क्लिप न करता पूर्ण बघा, कारण की ही जी माहिती आहे ही कोणी तुम्ही सांगणार नाही. तुम्ही फक्त जाहिरात वाचून घेता आणि कुठल्या तरी एक सायबर कॅफेवर जाता आणि हा अर्ज भरायचा आहे, हे करायचं आहे, तर असं कुठलंही होत नसतं. व्यवस्थित अर्ज आपण बघायचा असतो, सबमिट करायचा असतो आणि जी त्यांची इन्फॉर्मेशन आहे, जी ऑफिशियल ज्यांची जाहिरात आहे ते व्यवस्थित वाचून त्याच्यामध्ये काय काय त्यांनी अटी नोंदल्या आहेत, काय काय अटी दिल्या आहेत ते व्यवस्थित समजवण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओच्या माध्यमातून करत असतो, जेणेकरून तुमची जी फी आहे ती वेस्ट जाणार नाही. तुम्ही अप्लाय करणार आणि तुम्हाला परिपत्रक येणार आणि तुम्ही त्या परीक्षेला जाणार. तर अशी संपूर्ण इन्फॉर्मेशन मी देण्याचा प्रयत्न करत असतो. तर यासाठी वय असणार आहे 18 ते 30. ज्या भाऊ आणि बहिणींचं वरीलपैकी शिक्षण झालं असेल आणि तुमचं वय हे 18 ते 30 या घरात असेल तर तुम्ही यामध्ये अप्लाय करू शकता. आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल, सर आमचं वय हे 30 वर्षाच्या पलीकडे गेलंय, तर तुमचं कॅटेगरीनुसार सवलत दिलेली आहे. SC ST ला 5 वर्ष आणि OBC ला 3 वर्ष अशी यामध्ये वयामध्ये सवलत दिलेली आहे. ही नोंद घ्यायची आहे, कारण की यावर तुमचं वय गेलेलं असेल तर तुम्हाला यामध्ये अप्लाय करता येणार नाही. सर्वसाधारण व्यक्तींना जे पण कॅन्डिडेट आहे सर्वसाधारण त्यांना वय फक्त 18 ते 30 सांगितलंय. या भरतीला जेंट्स आणि लेडीज दोघे अप्लाय करू शकता. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या महाराष्ट्रातील जे पण भाऊ आणि बहिणी असतील, जे स्पर्धा परीक्षा करत असतील, स्पर्धा परीक्षेला अभ्यास चालू असेल आणि ते प्रॅक्टिस करत असतील, तर हा व्हिडिओ त्यांना शेअर करायला विसरू नका, कारण की तुमच्या एका शेअरमुळे कोणाला तरी नोकरी लागू शकते, ती पण गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओला तुम्ही प्रतिसाद द्या. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी आणत असतो. तर फी असणार आहे जनरल OBC ला फक्त 100 रुपये. फक्त 100 रुपये फी भरून तुम्ही एखादी 50-60 हजार पगाराची नोकरी घेऊ शकता. विचार करा, कोणालाही 1 रुपये न देता, कोणालाही 1 रुपये देण्याची गरज नाही. फक्त तुमच्या मनगटामध्ये जोर पाहिजे, अभ्यास करण्याची नियत पाहिजे आणि तुमचं टार्गेट फोकस फक्त भरतीवर पाहिजे. बाकी कुठल्याही रिकामा कामात तुम्ही फसायला नको, कुठल्याही वेस्ट वाया टाइम घालायला नको. यामुळे फक्त आणि फक्त अभ्यास, आपली प्रॅक्टिस आणि आपलं पुस्तक, बाकी काहीच नाही. दुनियादारी काही सोडून द्या सर्व. तुम्हाला जर भरती व्हायचं असेल या भरतीमध्ये तुम्हाला एक पुस्तक सांगेल मी, खाली कमेंटमध्ये त्याची लिंक देऊन देईन. त्या लिंकवर जाऊन तुम्ही घरपोच ते पुस्तक मागू शकता. तुमच्याकडे ऑलरेडी पुस्तक असेल तर घेण्याची गरज नाही. चांगल्या व्यक्तीचं मार्गदर्शन कधीही योग्य असतो, कधी पण आपण रस्ता चुकत नाही. चार लोकांचं ऐकावं आणि मनाचं करावं, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे कोण काय सांगतं कोण काय सांगतं यावर लक्ष द्यायचं नाही. जो व्यक्ती आपल्याला मदत करण्याची इच्छा असते तो व्यक्ती स्वतःहून आपल्याला मदत करत असतो. त्यामुळे मी सांगतो मित्रांनो, या भरतीमध्ये अप्लाय करा. जे पण आपल्या महाराष्ट्रातील भाऊ असतील, बहिणी असतील, यामध्ये अप्लाय करा आणि जास्तीत जास्त सिलेक्शन करा. कारण की आपल्या महाराष्ट्रातील मुलं टॉप सिलेक्शनची जी मेगा भरती आहे त्यामध्ये जास्त अप्लाय करता, अशा छोट्या भरत्यांमध्ये अप्लाय करत नाही. चांगल्या जागा आहेत, 15 पोस्टवर ही भरती होणार. टोटल 2423 जागांवर ही भरती होणार आहे. क्वालिफिकेशन 10वी, 12वी, पदवीधर, इंजिनिअरिंग, डिप्लोमा. वय लागणार आहे 18 ते SC ST ला 5 वर्ष, OBC ला 3 वर्ष अशी वयामध्ये सवलत राहणार आहे. फी असणार आहे जनरल OBC ला 100 रुपये, इतर कास्ट महिला यांना कुठल्याही प्रकारची फी लागणार नाही अर्ज करताना. त्यामुळे जास्तीत जास्त आपल्या ग्रामीण भागातील ज्या मुली असतील त्यांनी जास्त अप्लाय करा, कारण की आपल्या ग्रामीण भागातल्या मुली फक्त पोलीस भरती, होमगार्ड, MSF ह्या भरत्या करता तुम्ही इतर भरत्यांवर पण लक्ष द्या, अभ्यास करा. तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट असतं, 12वी तुम्ही चांगल्या टक्क्यांनी पास असता, पण कुठेही तुम्ही अप्लाय करत नाही. फक्त एखादी चांगली आपल्या महाराष्ट्रातील नोकरी येईल, एखादी भरती येईल, त्यावर तुम्ही लक्ष केंद्रित केलेलं असतं. त्यामुळे हे राज्य शासनाचं भरती नसून ही केंद्रातली भरती आहे. ऑल इंडियामध्ये तुम्हाला कुठेही जॉब लागू शकतो, तुम्ही नोकरी करू शकता. आणि आता सर्व डिपार्टमेंटमध्ये खांद्याला खांदा लावून लेडीज लोक काम करतात, त्याच्यामुळे घाबरू नका. गावाच्या बाहेर या, शहराच्या बाहेर या आणि हिंमत दाखवा. बाकी मुली कसं, ती नाही भरत तर मी नाही भरत, मग दोघे भरायचं तर दोघे भरायचं, नाही तर भरायचंच नाही. तर असं करू नका. ज्याचं त्याचं जीवन असतं, जो तो आपल्या परीने लढत असतो. तर आपण एवढं शिक्षण घेतो, आपल्या आईवडील एवढं कष्ट करून आपल्याला शिकवतात, तर त्याचा कुठेतरी फायदा व्हायला पाहिजे. यामुळे जास्तीत जास्त माझ्या ज्या बहिणी आहेत महाराष्ट्रातल्या, त्यांनी यामध्ये अप्लाय करा. 10वी 12वी पदवीधर किंवा तुमचं इंजिनिअरिंग डिप्लोमा झाला असेल तर जास्तीत जास्त भाऊ आणि बहिणींनी यामध्ये अप्लाय करा, ही विनंती करतोय. परीक्षा होणार आहे या भरतीची 24 जुलै ते 4 ऑगस्ट 2025 या दरम्यानमध्ये. म्हणजे तुम्ही आता अप्लाय करणार, 2-3 महिने तुम्ही पुस्तक वाचणार. पुस्तक तुम्हाला मी खाली लिंक दिलेली आहे, तिथं जायचंय, ते पुस्तक घ्यायचंय आणि रोज कमीत कमी 5 तास अभ्यास करायचा आहे. कमीत कमी 5 तास अभ्यास, सकाळ संध्याकाळ बातम्या, प्रॅक्टिसमध्ये गणित वगैरे सोडायचं आहे, इंग्रजी ग्रामर असेल ग्रामर सोडण्याचा प्रयत्न करायचा आहे, काहीतरी यूट्यूबवर शोधायचं आहे जे आपल्याला समजलं नाही, जे आपल्याला कळत नाही त्याचा व्हिडिओ बघायचे आहेत आणि व्यवस्थित आपली रुटीन करून अभ्यास करायचा आहे. आणि सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही प्रॅक्टिस करत असाल तर रनिंग वगैरे करायची. परीक्षा होणार आहे, अगोदर परीक्षा होणार आहे आणि हा जो पेपर आहे मायनस पद्धत असते, यामुळे जास्तीत जास्त अभ्यास करायचा आहे, कारण की जी मायनस पद्धत आहे त्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातील मुलं बसत नाही, तर बाहेर राज्यातले मुलं बसतात. त्याच्यामुळे अभ्यास चांगला करा, मन लावून अभ्यास करा, नक्की तुम्ही यामध्ये सिलेक्शन करणार ही गॅरंटी देतो. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 23 जून 2025. 23 जून 2025ला आपण शेवटचा अर्ज सबमिट करू शकतो, तारीख आहे. तर मित्रांनो, तुम्ही यामध्ये अप्लाय करा, चांगला अभ्यास करा आणि जे आपले आई वडील आपल्याला कष्ट करून लहानाचं मोठं करून आपल्याला शिकवलेलं असतं त्यांनी, त्या कष्टाचं त्या घामाचं चीज करण्याचं ही सुवर्ण संधी तुम्हाला चालून आलेली आहे. तर हात जोडून विनंती आहे, जे पण आपल्या महाराष्ट्रातील भाऊ आणि बहिणी असतील, जे स्पर्धा परीक्षा देता, पोलीस भरती देता, इतर ज्या भरत्या देता, तर तुम्ही त्या भरत्या पण देता, पण या भरत्यांवर पण लक्ष द्या, या भरत्या पण देत राहा, अभ्यास करत राहा, प्रॅक्टिस करत राहा, अर्ज करत राहा. एक ना एक दिवस भगवंत तुम्हाला नक्की यश देईल. तर मित्रांनो, अभ्यास करा आणि हे सिलेक्शन करून आपल्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करा. तर चला भाऊ आणि बहिणींनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, काहीतरी नवीन इन्फॉर्मेशन घेऊन तुमच्यापर्यंत येण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त जे आपले क्लासमेट असतील, जे भाऊ आणि बहिणी स्पर्धा परीक्षा करत असतील, अभ्यास करत असतील, त्यांना शेअर करा, अर्ज करायला लावा.
जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.